भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रम अंतर्गत श्रीराम प्रतिष्ठान सांगलीतर्फे खेलो सांगली 2025 भव्य बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा शुभारंभ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि बांधकाम व्यावसायिक दीपक सूर्यवंशी, डॉक्टर आशिष मगदूम यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या स्पर्धेमध्ये 157 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. तसेच भागातील सामाजिक कार्यकर्ते अजय देशमुख यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, चंद्रकांत घुणके, संजय कुलकर्णी, धनेश कातगडे, योगेश कापसे, शशिकांत टेके, दरिबा बंडगर, सुहास आयवळे, रोहित जगदाळे, विलास सर्जे, सुनील भोसले, रवींद्र ढगे, अजय देशमुख, प्रियानंद कांबळे, विवेक जाधव, प्रसाद वळकुंडे, दीपक वायदंडे, अरुण हातागळे, प्रणव गुडसे, शिरीष कुडलापगोळ आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन विशाल भगत आणि ऋषी जोशी यांनी केले होते.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि शेखर इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज खेलो सांगली ह्या निमित्त इथं बॅडमिंटन स्पर्धा आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. एक असा चांगला स्तुत्य असा उपक्रम या निमित्तानं इथं सांगलीकरांना अनुभवायला मिळतोय. साधारणतः 150च्या आसपास इथं खेळाडू या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचे कौशल्य पणास लावून खेळाडूवृत्तीला दाखवून इथं आपले विजेतेपद मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोय. मन, मनगट आणि मेंदू हे चांगलं स्थिर असेल तर युवक चांगले घडतात. आपल्या आता कोरोनापासून प्रत्येकजण आपला फिजिकल फिटनेस राखण्याच्या दृष्टीनं आता प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येकजण आता वेगवेगळे इव्हेंटमध्ये, खेळामध्ये सहभागी होत असतो. बॅडमिंटन हे खूप चांगला खेळ आहे. त्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन, शरीराची फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली राहत असते आणि एक आयोजकांनीही इथं खूप चांगलं इथं आयोजन केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व सांगलीकरांनाही दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आपली ही दिवाळी ग्रीन दिवाळी म्हणून साजरी करावी, पर्यावरण युक्त अशी दिवाळी असावी, ह्याही अशा वतीने ह्यावेळी मी आवाहन करतो.
प्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व सेवा पंधरवडा तसेच आपल्या महाराष्ट्र भाजपचे आपले प्रदेश उपाध्यक्ष, सांगलीचे ज्येष्ठ नेते श्री शेखरजी इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी बॅडमिंटनच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या स्पर्धा 30 वयोगटावरील तसेच 40 वयोगटावरील व ओपन अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास 150हून अधिक स्पर्धकांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम ह्या श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्या ठिकाणी घेतलेला आहे. मी ह्या निमित्ताने श्रीराम प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व सभासद या सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच ह्या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व खेळाडूंनाही या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा तसेच भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खेलो सांगली यामार्फत आम्ही बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये 157 खेळाडूंनी पार्टिसिपेट केलेलं असून 2 दिवस हा उपक्रम चालणार आहे. तसेच अजय देशमुख यांनी रक्तदान शिबिराचे या इथं आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. तर रक्तदान शिबिरासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी स्फूर्ती चौक येथे बॅडमिंटन हॉल आहे, हा इथं कार्यक्रम चालू आहे, आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे. तसेच या स्पर्धेचं आयोजन विशाल भगत आणि त्यांची टीमने केलेलं आहे, त्यांनाही मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.